अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराय या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहात. तुम्हाला माहीतच आहे की तेवीस एप्रिलला आपली नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा ही गेली आहे. नवीन वर्षात काही लोकांनी सत्यनारायणच्या पूजेला सुरुवात केली असेल किंवा ते आधीपासनं करत असतील, त्यांना हे माहीतच असेल की हे कसं करायचं असते. तसेच जे काही नवीन स्वामी भक्त आहेत की त्यांना केंद्रानुसार सांगितल्याप्रमाणे सत्यनारायण हा कसा करायचा आहे हे माहीत नसते. तर यासाठीच हा व्हिडिओ मी बनवला आहे की या व्हिडिओमार्फत तुम्हा सगळ्यांना मी सांगणार आहे की सत्यनारायण आपण पौर्णिमेला कसा करायचा, तो सुद्धा घरच्या घरी आपण करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचे की सत्यनारायण का करायचा आणि कसा करायचा हे आपण यामध्ये बघणार आहोत. सत्यनारायण करायला मपेच लागते किंवा ब्राह्मण बोलावं लागतं असे नाही. हा सत्यनारायण महिलासुद्धा करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की आपण गणपतीमध्ये किंवा लग्न झाल्यानंतर वगैरे जो सत्यनारायणची पूजा करतो तो सत्यनारायण आणि हा पौर्णिमेचा सत्यनारायण थोडा वेगळा, म्हणजे की या सत्यनारायणच्या पौर्णिमेच्या मांडणीमध्ये थोडासा फरक आहे. घरच्या घरी हे सत्यनारायण करायचे असते. अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने आपण घरी हा सत्यनारायण करू शकतो. फक्त आपल्याला वाटीभर रव्याचा प्रसाद म्हणून शिरा करायचा असतो. आणि तुम्हाला हे म्हणजेच की तुम्हाला हे मी तुम्हाला आता जे पुस्तक दाखवते आहे या पुस्तकातले तुम्हाला म्हणजे या ग्रंथातले तुम्हाला दिलेले पाच अध्याय वाचायचे आहेत. या ग्रंथामध्ये तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे की आपण पूजा कशी मांडावी, कुठले मंत्र आणि कुठल्या वस्तू घ्याव्यात हे सगळं या पुस्तकामध्ये तुम्हाला इथं मिळून जाईल. तरी पण मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते, कारण जे नवीन लोक आहेत त्यांना माहीत नसते की सत्यनारायण हा का करावा. तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी व घरातील जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहण्यासाठी सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजेच की आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करावे. हे हे पूजन महिलांनी तरी नक्कीच करावे. तुम्ही ही पूजा म्हणजे सत्यनारायण तुम्ही वर्षात वर्षभरसुद्धा तुम्ही ह्या पौर्णिमेला करू शकतात. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असते व जिथे विष्णूंची म्हणजे श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी ही नेहमीच वास करत असते. आपल्या घरात बरकत यावी व आर्थिक अडचणी दूर होण्यास होऊन आपला सुखाचा संसार व्हावा यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे सत्यनारायण करावे. म्हणजेच आपण दर पौर्णिमेला हे सत्यनारायणाचे व्रत व्रत नाही म्हणजेच पूजा करायची आहे. आणि जर तुम्हाला चैत्र महिन्याच्याच म्हणजे आता आपण नवीन वर्षाची सुरुवात ही चैत्र महिन्यापासूनच म्हणजे गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही होत असते. आणि चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्हाला सुतक किंवा विटाळ किंवा तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर तुम्हाला ही सत्यनारायण पूजा करायला जमले नसेल किंवा सुरुवात करायला जमले नसेल तर तुम्ही पुढच्या महिन्यातील येणारी जी पौर्णिमा असते म्हणजेच की पुढच्या महिन्यामध्ये आता मेमध्ये जी येणारी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला देखील तुम्ही सत्यनारायण करायला सुरुवात करू शकतात. चला तर मग आपण बघूया की सत्यनारायण या पूजेची मांडणी कशी करायची कशी करायची आहे. सर्वात महत्त्वाचे की जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तो भाग किंवा ती जागा पुसून घ्यायची आहे. गोमूत्र किंवा त्यावर किंवा पूर्ण घरात शिंपडून घ्यायची आहे. त्यानंतर एक चौरंग घ्यायचा आहे व चौरंगाच्या चारही बाजूला आंब्याची डहाळे लावायची आहे. आता मी तुम्हाला फोटोमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे माझ्या ज्या पूजेमध्ये चौरंगाला मी आंब्याची डहाळे नाही लावली आहेत, कारण की मी जिथे राहते तिथे मला आंब्याची डहाळे ही मिळालीच नाही आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आंब्याचे झाडसुद्धा नव्हते, म्हणून मी ही आंब्याची डहाळे नाही लावली आहे. त्यानंतर चौरंगावरती आपल्याला एक कापड अंथरायचा आहे. त्या कापड जर तुमच्याकडे पांढरा असला तर तुम्ही पांढरं वस्त्र त्यावरती अंथरू शकतात. पांढरं वस्त्र नसल्यास तुम्ही लाल किंवा पिवळं सुद्धा टाकू शकता. सर्वप्रथम सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवावा. फोटो नसला तर बाळकृष्णाची मूर्ती असली तरी चालते. पण जर आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायणची ही अतिशय प्रभावशाली सेवा करणार आहोत तर आपण ही सेवा वर्षभर करणार आहोत किंवा आयुष्यभरसुद्धा केली तरी काही हरकत नाही आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आयुष्यभर ही थोडी सेवा तरी करू शकतो. तर आपल्या घरामध्ये सत्यनारायणचा छोटा किंवा अथवा मोठा फोटो तरी असायलाच हवा, म्हणून सत्यनारायणचा फोटो हा पूजेमध्ये असायलाच हवा. त्यानंतर मी पाव किलो गहू घेऊन ते थोडे चौरंगावरती त्याचं गोलाकारामध्ये एक स्थान गव्हांचं तयार केलं आहे आणि त्यावरती आपल्याला कलश म्हणजे पाण्याने भरलेला कलश स्थापन करायचा असतो. तर पाण्याने भरलेला कलश मी स्थापन करण्याच्या आधी कलशावरती एक हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढले आहे. त्यानंतर कलशाच्या चा पाचही साईडला मी खालून वरती असे पाचही ठिकाणी हळदी कुंकू लावून रेषा ओढल्या आहेत. कलशात स्थापन करताना आपल्याला त्यामध्ये पाणी भरल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला पाच विड्याची पाने किंवा विड्याची पाने नसल्यास तुम्ही आंब्याची तरी पाच पाने त्यावर ठेवायची आहे. पाच पाने टाकू टाकायची आहे. त्यानंतर पाच पाने टाकल्यानंतर त्या कलशामध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा व्हायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला एक फूलसुद्धा व्हायचं आहे. तसंच त्याच्यावरती तुम्हाला एक एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हण नसल्यास तुमच्याकडे पितळेची किंवा तांब्याची जी डिश वगैरे काही असेल ते घ्यायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे. ती डिश किंवा ती प्लेट असेल ती पूर्ण फूल भरून तांदूळ घ्यायचे आहे आणि आपल्या घरामध्येच बाळकृष्णाची जी मूर्ती असेल ती मूर्ती आपण त्या तांदळावरती हळदी आणि कुंकू टाकून त्या तांदळावरती बाळकृष्णाची मूर्ती ही आपल्याला ठेवायची आहे. तसेच आपल्या म्हणजेच त्यानंतर तुम्हाला कलशाच्या डाव्या बाजूला म्हणजेच की आपल्या उजव्या हाताला दोन विड्याची पाने स्थापन करायची आहेत आणि विड्याच्या पाण्यावर पानावरती आपल्याला गणपती बाप्पाची सुपारी ही स्थापन करायची आहे. गणपती बाप्पाची सु सुपारी स्थापन केल्यानंतर आपल्याला मध्ये गणपती बाप्पाच्या शेजारीच आपल्याला दोन विड्याची पाने वरती आपल्याला कुलदेवतेची सुपारी ही स्थापन करायची आहे आणि तिसरी सुपारी म्हणजे आपल्याला वरुण देवतेची सुपारी ही कुलदेवतेच्या शेजारी मांडायची आहे. मांडणी करताना सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे. आपण जी सत्यनारायणाची मांडणी करतो आहे त्याच्या आधी आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा आपण तुम्हाला माहीतच असेल की कुठलीही मांडणी पूजेची मांडणी करण्याच्या आधी आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. म्हणून दिवा आधी आपल्याला सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. ही झाली पण ही बघितली मांडणी कशी करायची. आता बघूया की आपण ह्या ज्या प्राणप्रतिष्ठा कशी करायची आहे. प्राणप्रतिष्ठा म्हणजे की आपण या ज्या सुपाऱ्या ठेवल्या आहेत किंवा मांडल्या आहेत त्यांची पंचोपचारे पूजा आपण कशी करायची आहे. या पूज मांडणीची आपण पंचोपचारे पूजा कशी करायची हे आता बघूया. सर्वप्रथम आपण आपल्या ग्रंथामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला आधी मंगल तिलक आपण स्वतः आपण करून घ्यायचा आहे. मंगल तिलक म्हणजे महिला किंवा पुरुष असतील, या महिला किंवा पुरुषांनी सर्वप्रथम आपल्या स्वतःला हळदी कुंकू किंवा महिलांनी हळदी कुंकू लावायचे आहे आणि पुरुषांनी अष्टगंध हा सर्वप्रथम आपल्याला लावायचा आहे. यामध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे की मंगल तिलक लावताना आपण कुठला मंत्र म्हणायचा आहे हा मंत्रसुद्धा आपल्याला इथं दिलेला आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचे जे स्थान असतं, आपण आपल्या कुठल्याही पूजेमध्ये सर्वप्रथम आपण विघ्नहर्ता गणपती बाप्पाला प्रथम स्थान देतो, म्हणून या पूजेतसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना प्रथम स्थान द्यायचं असतं. म्हणून मी साध व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साध्या आणि सोप्या पद्धतीने गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला आहे. अभिषेक म्हणजे मी अकरा वेळा ओम गंग गणपतये नमः हा मंत्र म्हणत सुपारीवरती चमच्यानेच पाणी टाकत गेले आहेत. हातानेच म्हणजेच स्टँड वगैरे नाही लावला आहे, हातानेच मी पाणी टाकत गेले आहे. ही ही जी माहिती आहे ही अभिषेकाची माहिती ही पुस्तकामध्ये दिलेली नाही आहे, पण मी माझ्या मनाने ह्या याच्यामध्ये म्हणजे माझ्या मी पूजा करतेच त्यावेळेस दरवेळेस मी हे करत असते. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाचा अभिषेक झाल्यानंतर आपण गणपती बाप्पाला सुपारी म्हणजे गणपती बाप्पाची सुपारी असते त्याला गंध लावायचा आहे. आता हे मंत्र आपण कुठले मंत्र म्हणायचे आहेत, हे सगळे मंत्र आपल्याला पुस्तकामध्ये दिलेले आहेत. तर हे मंत्र संस्कृतमध्ये दिलेले आहेत. तर ज्या लोकांना संस्कृतमध्ये हे मंत्र बोलता येत नसतील किंवा काही समजतच नसेल तर ते लोक मराठीमध्ये सुद्धा म्हणू शकतात. जर मराठीमध्ये म्हणजेच की आता संस्कृतमध्ये आपण जेव्हा गणपती बाप्पाच्या सुपारीला गंध लावतो तर संस्कृतमध्ये असं दिलेलं आहे की श्री महागणाधिपतेय नमः विलेपनार्थ नार्थे चंदनम समर्पयामी. म्हणजेच याचा अर्थ असा की मी गणपती बाप्पा तुम्हाला गंध लावते आहे, हे असं आपण मराठीमध्ये म्हणायचं आहे. हे सगळं आपल्याला पुस्तकामध्ये जे ग्रंथ आहे सत्यनारायण पूजेचा त्या त्या ग्रंथामध्ये आपल्याला हे सगळं दिलेलं आहे. मराठीमध्ये सुद्धा दिलं आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा दिलेलं आहे. जर एवढं पण ज्या व्यक्तीला जमत नसेल त्यांनी फक्त ओम गंग गणपतये नमः हा गणपती बाप्पाचा मंत्र म्हणत तुम्ही गणपती बाप्पाला अक्ष गंध, हळद, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप हे सगळं दाखवू शकतात किंवा त्यांना वाहू शकतात. तसंच याप्रमाणेच आपण कुलदेवता आणि वरुण देवतेची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. या पूजा सगळी पूजा झाल्यानंतर म्हणजेच आपण हे कुलदेवता आणि वरुण देवता आणि गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला त्यांना गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणजेच गणपती बाप्पाला सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. तर पुस्तकात दाखवल्याप्रमाणे की आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना कुठला मंत्र म्हणायचा आहे आणि काय कृती करायची आहे, तुळशीच्या पानांनी आपल्याला त्याच्यावरती काय करायचं आहे हे सगळं पुस्तकामध्ये दिलं आहे. तसेच गणपती बाप्पाला ज्याप्रमाणे नैवेद्य दाखवलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला कुलदैवत आणि वरुण देवतेला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. हे एवढं सगळं झाल्यानंतर आपल्याला बालकृष्णाची जी ठेवलेली मूर्ती आहे त्या बालकृष्णाच्या मूर्तीची पूजा करायची आहे आणि सत्यनारायण भगवानच्या फोटोची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. बालकृष्णाच्या मूर्तीची पूजा कशी करावी हे सुद्धा आपल्याला या ग्रंथामध्ये दिलेलं आहे किंवा तुम्हाला हे या ग्रंथामध्ये मिळून जाईल. या नंतर आपल्याला बालकृष्णाची मूर्ती झा ची पूजा झाल्यानंतर आपल्याला सत्यनारायण भगवानांच्या पूजेमध्ये सगळ्यांना माहीतच असेल की प्रसादाचा जो नैवेद्य असतो त्या नैवेद्यामध्ये आपण शिरा हा बनवलेला असतो. तर तो शिरा आपण चौरंगावरती भरीव पाण्याने चौकोन काढून त्यावरती शिराचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्या शिऱ्याच्या म वा म्हणजे आपण जो नैवेद्य ठेवला आहे त्याच्यावरती आपल्याला गायत्री मंत्र म्हणून एक तुळशीचे पान ठेवायचे असते. तुळशीचे पान दुसरे तसेच आपण दुसरे तुळशीचे पान घेऊन आपल्याला जे मंत्र दिले आहेत ते मंत्र सु तुम्हाला म्हणायचे आहेत आणि परत ते पान तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवायचे. असे हे तुम्हाला कुठले आणि कसे मंत्र म्हणायचे आहेत हे मंत्र तुम्हाला या आपल्या या ग्रंथामध्ये छोट्याशा ग्रंथामध्ये दिलेले आहेत. एवढं सगळं झाल्यानंतर आपल्याला येतं ते म्हणजे की ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला एक ते पाच अध्याय जे या ग्रंथामध्ये दिलेले आहेत हे एक ते पाच अध्याय या ग्रंथामधले आपल्याला पठण करायचे आहेत. हे पाच एक ते पाच अध्याय पठण झाल्यानंतर गणपती बाप्पा आणि सत्यनारायण भगवानची आरती करून घ्यायची आहे. एवढी सगळी पूजा करायला आपल्याला फक्त मोजून अर्धा ते पाऊण तास लागतो. अशी ही सर्वसाधारण पद्धतीने आणि सरळ सोप्या पद्धतीने ही आपल्याला घरच्या घरी पूजा करायची असते. ही पूजा आपण की म्हणजेच ही पूजा आपण महिलांनी केली तरी चालते, आपल्या ब्राह्मण वगैरे असं बोलवण्याची काही गरज नसते. सगळ्यात महत्त्वाचं की सत्यनारायणची पूजा ही कधी करायची म्हणजे कधी मांडायची असते, तर सत्यनारायणची पूजा आपण ही प्रदोषकाली करायची असते. तर प्रदोषकाली आपण म्हणजेच की संध्याकाळी करायची असते. संध्याकाळी म्हणजे पाच ते सात या वेळेमध्ये तुम्हाला ही पूजा करायची असते. म्हणून तुम्ही याची पूजेची मांडणी तुम्ही पाच साडेचार वाजतासुद्धा केली तरी तुम्हाला अर्ध्या तासामध्ये तुम्ही म्हणजे थोडा वेळ पंधरा मिनटं तर लागतात मांडणी करायला. खूप साधी आणि सोप्या पद्धतीने मांडणी आहे, म्हणून तुम्ही ही मांडणी करून ठेवाय ठेवली तरी चालते. आणि नंतर तुम्ही पाच वाजता किंवा सहा वाजता म्हणा कधीही तुम्ही पूजा करू शकतात. सातच्या आधी तुमची पोथी आरती वगैरे नैवेद्य सगळं झालं पाहिजे ही प्रदोषकालीन करायची ही सत्यनारायणाची अशी ही पूजा असते. आणि ही जी मांडणी असते ही आपल्याला रात्रभर अशीच घरामध्ये मांडून ठेवायची असते, हिला उचलायची नसते. ज्या आपल्या घरात आणि हा जो प्रसाद आहे मेन म्हणजे की आता आप यामध्ये जो प्रसाद बनवलेला असतो, प्रसाद म्हणजे हा शिऱ्याचा नैवेद्य आपण जो दाखवलेला असतो तो शिऱ्याचा नैवेद्य आपण आपल्या फक्त घरामध्ये जे लोक राहत आहेत, म्हणजे आत्ता या क्षणाला तुमच्या घरामध्ये जे लोक आहेत त्याच लोकांना द्यायचा आहे. दुसरे बाहेरचे लोक असतील किंवा तुमचेच जे नातेवाईक असतील बाहेरून येणारे जाणारे, तशा लोकांना हा प्रसाद द्यायचा नाही आहे. तुमच्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांनाच हा प्रसाद तुम्हाला द्यायचा असतो. म्हणून प्रसाद हा थोडाच करायचा असतो की जेणेकरून तो थोडा थोडा सगळ्यांना दिला तर संपून जाईल, असा हा एवढी ही पूजा आपल्याला करायची असते. आणि अतिशय अशी ही साधी आणि सोप्या पद्धतीची सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर विषय येतो की आपण ही व्रताची म्हणजे सत्यनारायण पूजेची विधी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला तर पूजा ही कशी करायची आहे. म्हणजेच आपल्याला सत्य असा प्रश्न निर्माण होतो की आता आपण घरच्या घरी सत्यनारायण तर हा केला, पण याची आपण उत्तर पूजा कशी करायची असते. तर सत्यनारायण या पूजेची उत्तर पूजा आपण दुसऱ्या दिवशी करायची असते. म्हणजे आज आपण संध्याकाळी प्रदोषकालीन सत्यनारायण केला तर त्याच्या दिवस त्याच्यानंतर येणारा दुसरा दिवस असतो, त्या दिवसाच्या सकाळी तुम्हाला हा सत्यनारायणाची उत्तरपूजा ही करायची असते. आणि उत्तरपूजा करताना खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने करायची आहे. उत्तरपूजा करताना सर्वप्रथम आपण दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पा आणि हळदी कुंकू वाहून सगळ्या देवी देवतांना म्हणजे त्यात गणपती बाप्पा, आपले कुलदैवत, वरुण देवता, बाळकृष्ण आणि सत्यनारायण भगवान या सगळ्यांना गंध अक्षदा वाहून वगैरे आपण त्यांची गणपती बाप्पाची आणि सत्यनारायण भगवानची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपण एका उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत आणि अक्षदा घेऊन त्या त्यावरती आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा की यांतु देवगणा सर्व पूजामदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनायच, हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणून आपण ज्या अक्षदा आपण त्या पूजेवरती वाहणार आहेत त्या पू अक्षदा वाहण्याच्या आधी आपल्याला जी तामणामध्ये बाळकृष्णाची जी मूर्ती असते ती मूर्ती आपल्याला उचलून बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर सर्व पूजेवरती आपल्याला या अक्षदा वाहाव्यात आहेत, अक्षदा वाहाव्यात. त्यानंतर तुम्ही ही सत्यनारायण पूजेची जी मांडणी केली आहे ती मांडणी आपण उचलू शकतो आणि त्याच्यामध्ये दिलेल्या ज्या सुपाऱ्या वगैरे आहेत म्हणजेच की आपण आंब्याची डहाळे आहेत, अजून त्याच्यामध्ये पूजेमध्ये आपले फुलं वगैरे असतात हे आपण निर्माल्यामध्ये टाकू शकतो. आणि जी गणपती बाप्पाची सुपारी, वरुण देवतेची आणि कुलदेवतेची सुपारी तुम्हाला एका छोटे छोटे पॅकेट्स बनवायचे आहेत, त्या पॅकेट्समध्ये तुम्ही नाव टाकून ठेवू शकतात की ही गणपती बाप्पाची सुपारी, ही वरुण देवतेची सुपारी. मीही तसंच केलं आहे. असं तुम्ही करून आहे ना, तुम्ही पुढच्या वेळेस जो जी येणारी पौर्णिमा असेल त्या पौर्णिमेला तुम्ही ह्या प्रकारे या सुपाऱ्या परत वापरू शकतात. तसेच कलशातलं पाणी आपण झाडांना टाकायचं आहे, तुळशीला व्हायचं नसतं, कारण सत्यनारायण पूजेतलं हे पाणी जे आहे ते आपण तुळशीला व्हायचं नसतं, म्हणून आपण झाडांना टाकायचं असतं. त्यामध्ये दिलेलं टाकलेला जो एक रुपयाने सुपारी ते आपण काढून घ्यायची आहे आणि पुढच्या वेळेस आपण ते सुद्धा आपण वापरू शकतात. आणि साखर जी असते, जी नैवेद्य म्हणून अर्पण केलेली असते, दाखवलेली असते, ती आपण आपल्या साखरेच्या डब्यात टाकू शकतात. गहू आणि तांदूळसुद्धा आपण आपल्या जे वापरातले म्हणजे आपण जिथं आपले तांदूळ आणि गहू ठेवतो त्याच्यामध्ये हे धान्यांमध्ये आपण हे टाकू शकतो. अशा प्रकारे आपण ही पूजा करू शकतो. अशीच अतिशय साधी आणि सोपी ही सेवा आहे. जर आपल्याला म्हणजेच तुम्हाला वाटत असेल की माझ्याही घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, तर ही सेवा तुम्ही नक्कीच करून बघा. लवकरच तुम्हाला याचाही फरक म्हणजेच आपल्याला घरामध्ये या गोष्टीचा फरक जाणवत असतो. कुठल्या आणि कुठल्याही पूजा किंवा काही ज्या सेवा आपण करतो या सेवा मनापासून कराव्या. या सेवा मनापासून जर तुम्ही केल्या तर आपल्याला या सेवेचं फळ नक्की भेटतं. असं नाही आहे की तुम्ही आज सत्यनारायण केला तर तुम्हाला लगेच लक्ष्मी प्राप्त होईल किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वास करेल, असं नसतं. म्हणून प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीला हा देवाने काळ ठरवलेला असतो, काही वेळ ठरवलेली असते. त्याच वेळेमध्ये आपल्याला आपली जी आपल्याला जी गोष्ट आहे ती म्हणजे स्वामींनी जे आपल्यासाठी ठरवलेलं आहे तेच आपल्याला मिळत असतं. पण आपण आपल्या कष्टांना मग आपण जी मेहनत करतो त्या मेहनतीला देवाची साथ मिळावी म्हणून आपण हे जे काही पूजा वगैरे करत असतो, या पूजा आपण करणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून मनामध्ये दृढ श्रद्धा आणि भक्ती ठेवूनच तुम्ही सर्व काही पूजा म्हणजे ज्या काही तुम्ही पूजा अर्चा करणार आहेत किंवा सत्यनारायणाची पूजा करणार आहेत तर मनामध्ये भाव आणि भक्ती ठेवूनच तुम्ही ही सत्यनारायणाची पूजा करा. असं म्हणून करू नका की तुमच्या घरामध्येही लक्ष्मी वास करेल किंवा लक्ष्मी लगेच येईल आणि मला पैशांची खूप काही अडचण आहे तर ती लगेच दूर होईल, असं नाही आहे. आपल्याला पूजासोबत मेहनतसुद्धा करायची असते. असं नाही होणार की तुम्ही पूजा केली तर तुम्हाला बसल्या जागेच तुम्ही घरीच बसणार आहात आणि तुम्हाला लक्ष्मी प्राप्त होईल, असं नाही आहे. म्हणून पूजा अर्चासोबत तुम्ही मेहनतही करायची आहे. झालेल्या व्हिडिओमध्ये जसं काही मी तुम्हाला दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही ही साधी आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी घरच्या घरीच करायची आहे आणि सेवासुद्धा करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास म्हणजे माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.